सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी मानवाच्या भविष्याची काळजी करत सुरू केलेलं दंडकारण्य अभियान हे सजीव सृष्टीला वरदानाचं आहे. या अभियानातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश सर्वत्र दिला जातोय, असे गौरवोद्गार रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अनिल पाटील यांनी काढले. संगमनेर तालुक्यातील शिरापूर येथे जयहिंद लोकचळवळ आणि अमृत उद्योग समूहातर्फे दंडकारण्य अभियान आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
मी दांदरवरून येता येता मी ह्या सर्व रस्त्यांनी निरीक्षण करत होते. अतिशय घाटातला अतिशय सुंदर असा रस्ता की जो आपल्या आमदार साहेबांनी तयार केलेला असेल, आमदार कोट्यातनं केलेला आहे असं मला समजलं. इतके विजन असणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. खेड्यापाड्यात सुद्धा घाटामध्ये रस्ते करणं हे अतिशय उत्कृष्ट काम आज बाळासाहेबांनी केलेलं आहे आणि ते बघत असताना मला भोवतीने सगळं निसर्ग सौंदर्य मिळालं. माझ्या मनात थोडा वेळ असं वाटलं की मी कशाला महाबळेश्वरला जाते, कशाला माथेरानला जाते थंडाच्या ठिकाणी, हे इतकं सुंदर अभयारण्य आहे आणि दंडकारण्य आहे आणि तो संपूर्ण दुतर्फी रस्ता आहे, वळण घाटाचं वळण आहे आणि अतिशय सौंदर्य त्याच्यामध्ये आहे. आणि हे सगळं काम सर्व मोठे भाऊ दादा आणि बाळासाहेबांनी, शिवाय डॉक्टर तांबे आणि मगाशी दुर्गाताईंचं खूप भरभरून एक कौतुक केलं आणि ते खरंच आहे.
यावेळी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिल पाटील, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, डॉक्टर सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब थोरात यांनी दंडकारण्य अभियानाची वाटचाल स्पष्ट करत लोकचळवळीचंही कौतुक केलं.
मध्यंतरी एक दोन वेळेस मी त्या निमित्तानं गेलो, घाट पाहण्याकरता गेलो दिवाळीच्या वेळेस मागच्या, नंतर एकदा मुद्दाम आम्ही गेलो. एवढी वरून एवढं सुंदर दिसतं, आता पावसाळ्यात तर फारच सुंदर दिसतं. आणि म्हणून म्हटलं की आता आता यावेळेस वृक्षारोपण तिथं करूया आणि शिरापूरला आपला दंडकारण्य अभियानाचा कार्यक्रम करूया. नाहीतरी बरेच दिवस आग्रह होता की आमचे बरेच उद्घाटन राहिले. सगळं एकत्र झालं, सुंदर कार्यक्रम, ग्रामस्थांनी खूप पुढाकार घेतला, खूप श्रम घेतले, हा संपूर्ण यशस्वी करण्याकरता प्रयत्न केला, त्यांचा अभिनंदन करतो. परंतु हा विषय एवढ्या पुरता थांबवायचा नाही आजचा. आपल्याला ह्या संपूर्ण डोंगराच्या रांगेमध्ये हे जे शिखर आहे, कोणता देव आपला? खंडोबाच आहे, वरचं खंडोबाच आहे, नाव आहे काहीतरी, खंडोबाचं मंदिर आहे वर, फार सुंदर हे आहे. माझं मला सांगायचं आहे की आता ते खंडोबाचं मंदिर असेल, कोणतं देवस्थान असेल, इतकं सुंदर ठिकाणी बसलेलं आहे की संगमनेर तालुक्यातून सगळीकडून दिसतं बरं का. आमच्या जोरव्याच्या घरातून सरळ जर पाहिलं ना का तेच दिसायचं, कुठे कुठं पहा आहेच. आपल्याला तुम्ही सगळ्या शिरापूरवाले आणि ते मुदळवाडीवाले आणि पिंपळावाले सगळ्यांनी लक्षात घ्या, निमगाव टिंगीवाल्यांनी लक्षात घ्या की आपल्याला तो सगळा डोंगर सुंदर करायचा आहे. पहिले झाडं लावायचे, वाढवायचे, सुंदर करायचं, मग एखाद्या वेळेस मंदिराचं काम सुंदर करू. परिणाम काय होईल?
परिणाम एकच होईल, रस्ता व्हायला लागेल आणि एकदा मंदिर देव चांगलं आपला मोठा चांगला झाला, मंदिर चांगलं झालं तर मग फुलाचं दुकान आहे, नारळाचं दुकान आहे, प्रसादाचं दुकान आहे, आणखी पाच पन्नास पोरांचं ते काम होऊन जाईल.
याप्रसंगी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मीना जगधने, योगेश पवार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर सतीश कानवडे, साहेबराव गडाख, अर्चना बालोडे यांसह मान्यवर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी संदीप चव्हाण, संगमनेर.